या ठिकाणी त्यागमूर्ती रमाई आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करण्याकरिता घाटकोपर नगरच्या या सगळ्या महिला आज या ठिकाणी रमाबाई आंबेडकर नगरामधील महिला या ठिकाणी उपस्थित आहे अभिवादन करण्याकरिता. ताई, काय सांगाल, गेले अनेक वर्ष त्यागमूर्ती रमाईचं या ठिकाणी स्मारक होत नाही आहे, आपण काय सांगाल?
त्यागमूर्ती रमाईचं, कारण या सरकारला केव्हाही जाग येत नाही. किती आरडाओरडा सरकारला काही जाग येत नाही. सरकार नेहमी झोपलेलं आहे. पण आपला समाज जो जागृत आहे त्याने जागृत होऊन याच्यासाठी प्रचंड तऱ्हेने विरोध प्रत्येक विभागातून केला पाहिजे आणि सरकारपर्यंत या गोष्टी पोहोचवल्या पाहिजे. आम्ही रमाबाई आंबेडकर नगरमध्ये त्रिरत्न महिला मंडळाच्या सर्व सभासद आहोत, पदाधिकारी आहोत. तर आम्ही प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा जेव्हा हे करतो त्यावेळेला हे सरकार आपल्याकडे काहीच लक्ष देत नाही. निवडून तर आपण देतो त्यांना, पण ते लक्ष तर काही देत नाही. आपल्या काही गोष्टी गरजा काही पूर्ण होत नाहीत. पण त्यासाठी आता हे माता रमाईचं जे स्मारक आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं झालं पाहिजे असं आम्हा सर्वांचं मत आहे. तर आमच्या इथून आम्हाला असं वाटतं की हे संपूर्ण स्मारक ह्याच्यासाठी आम्ही तिथून का होईना पण आम्ही आमचा पूर्ण पाठिंबा आहे. सरकारपर्यंत जर जायचं असेल, त्यांना जर हे करायचं असेल तर त्यासाठी आम्ही उपोषण करायला पण तयार आहे. तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही इथे बसून त्या सरकारला जाग आणू आणि त्यांना सांगू की आमच्या रमाईचं स्मारक इथे चांगलं भव्य प्रकारे करा.
झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, कुठल्याही परिस्थितीमध्ये झालेच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
रमाईचा, माता रमाईचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वप्रथम इथे जमलेल्या माझ्या माता भगिनींना तसेच बांधवांना माझ्या परिवाराकडून आणि मी बहुजन समाज पार्टीची पदाधिकारी आहे, तर पार्टीकडून सर्वांना माता रमाईच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सामाजिक क्षेत्रामध्ये एकत्र आहोत, धार्मिक क्षेत्रामध्ये एकत्र आहोत आणि जेव्हा जेव्हा आपल्यावर अन्याय अत्याचार होतो तेव्हा पण आपण एकत्र येतो समाज बांधव म्हणून. पण जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा आपण ब्राह्मणी पक्षांना का मतदान करतो? तेव्हा निळा झेंडा का दिसत नाही तुम्हाला? हा निळा झेंड्याचे चार तुकडे का आहेत?
पैसा निघतो.
हे सगळं हे आपण आता इथे जेवढे पण आपण जमलेलो आहोत हे याच्यावर सगळ्यांनी फोकस केलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही निळ्या झेंड्याचं सरकार आणलं तर सरकाराकडे भीक मागायची मला गरज नाही, जोपर्यंत आपण आपलं सरकार आणत नाही.
या स्मारकाबद्दल काय सांगाल आपण?
स्मारक मला असं वाटतं की आपण जेवढे काही आपल्याला जी काही आत्मीयता आहे आपल्या महापुरुषांबद्दल, आपल्या रमाईबद्दल, आपल्या बाबासाहेबांबद्दल, पण बाबासाहेबच म्हणत होते की राजकीय सत्ता ही तुमची सर्व समस्यांची गुरुकिल्ली आहे. जर तुम्हाला समस्या तुमच्या सोडवायच्या असेल, जर भव्य दिव्य माता रमाईचं स्मारक तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्हाला राजकीय ताकद मजबूत केलीच पाहिजे. किती दिवस आंदोलन करणार? त्यासाठी आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन निळ्या झेंड्याची ताकद वाढवली पाहिजे आणि निळ्या झेंड्याचं इथं सरकार आणल्याशिवाय हे होणार नाही.